शिरपुरातील चार सराईत गुन्हेगारांना दोन वर्षासाठी धुळे व नंदुरबार जिल्ह्यातून तडीपार केल्याची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षकांनी केली आहे. आकाश उर्फ सन्नाटा राजू थोरात वय सव्वीस वर्ष, राहणार बौद्धवाडा शिरपूर, रोशन दत्तू थोरात वय तेवीस वर्ष, राहणार बौद्धवाडा शिरपूर, विशाल अरुण थोरात वय पंचवीस वर्ष, राहणार बौद्धवाडा शिरपूर, राकेश रमेश थोरात वय तीस वर्ष, राहणार बौद्धवाडा शिरपूर असे तडीपार करण्यात आलेल्या गुंडांची नावे असून त्यांच्या विरोधात जिल्हा पोलीस अधीक्षकांनी तडीपारीची कारवाई केली आहे.
धुळे जिल्ह्यातील चार सराईत गुन्हेगार आकाश उर्फ सन्नाटा राजू थोरात, रोशन दत्तू थोरात, विशाल उर्फ भैया अरुण थोरात आणि राकेश थोरात हे सर्व शिरपूरचे राहणारे आहेत. यांच्याविरुद्ध सरकारी नोकरावर हल्ला करणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे, गृहप्रवेश करणे, विनयभंग करणे, दगडफेक करणे असे सार्वजनिक ठिकाणावर काही ना काही उपद्रव करण्याचे अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामुळे आमची ही निश्चय झाला, आमची एक धारणा झाली की सर्वसामान्य नागरिकांच्या जीवितास आणि मालमत्तेस यांच्यामुळे भय आहे आणि त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये धुळे जिल्ह्यामध्ये आपण ठेवता कामा नये. त्याच्यामुळे मुंबई पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये प्राप्त का अधिकारान्वये आम्ही या सगळ्यांना दोन वर्षाकरिता धुळे व नंदुरबार जिल्हा या दोघातूनही या संबंध टोळीला आम्ही आता हद्दपार केलेला आहे आणि त्यांना आपल्या धुळे जिल्ह्याच्या ज्युरिस्डिक्शनच्या बाहेर आम्ही सोडलेलं आहे.
या चारही गुन्हेगारांविरोधात शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याने त्यांच्यापासून सर्वसामान्य नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला होता. त्यांच्या कृत्यामुळे परिसरातील सुव्यवस्था बाधित होत असल्याने त्या चारही गुन्हेगारांना धुळे व नंदुरबार जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.